आनंदोत्सव 2023 प्रदर्शन आणि खरेदी 28, 29, 30 डिसेंबर 2023. वेळ दुपारी 3 ते रात्री 9 वाजता. RPD high school, Sawantwadi, Sindhudurg. Designer साड्या, डिझायनर कपडे, ज्वेलरी, इंटेरियर प्रोडक्ट्स, मसाले, tarot card reader, pottery, paintings, readymade dress, Malvani खाद्यपदार्थ stall, live portrait, caricature, tattoo आणि मेहंदी स्टॉल. प्राचीन खेळ गंजिफा 29 डिसेंबर 2023 सायंकाळी 5 वाजता सावंतवाडी राजघराणा यांच्या मार्गदर्शनाखाली खेळण्यास मिळणार आहे. आयोजक पौर्णिमा रविकांत सावंत.
तो कोण मोदी हे विचारणं भाग आहे, कारण नरेंद्र मोदी साहेब जर लिहिलं असतं तर वेगळी गोष्ट झाली असती, पण तसं न लिहिता मोदी सरकार, तर हे मोदी सरकार नसून भारत सरकारची योजना आहे असं मला वाटतं. आणि भारत सरकार म्हणून कुठेतरी त्याचा नाव घातलं पाहिजे असं किंवा केंद्र सरकार म्हणून तरी टाकलं पाहिजे होतं, पण हे का म्हणून करत नाही आहे याचं शंका आम्हा युवकांना वाटत आहे. मी एक ग्रामपंचायत सदस्य जरी असलो तरी मला युवक म्हणून वाटतंय की ही योजना ही गावाच्या हितासाठी आहे, लोकांच्या हितासाठी आहे आणि हे या योजना नाव बदलून आलेल्या आहे, बरोबर की चूक हे तुम्हाला माहिती आहे, कारण बऱ्याचशा योजना यांची नावं हे सरकार आल्यानंतर बदलली गेलीत. माझं सरकारला विरोध नाही किंवा सरकारच्या योजनांना विरोध नाही आहे, पण जे योजना आहेत त्याला नाव देशाचं द्यायला पाहिजे किंवा आपल्या राज्याचं द्यायला पाहिजे, पण तसं न करता या योजनेंना नाव कुठेतरी एखाद्या व्यक्तीचं दिलं जातंय, हे चुकीचं वाटतंय मला आणि हे निदर्शनात लोकांच्या यायला पाहिजे. योजनांची माहिती द्यायला आलात, योजना लोकांपर्यंत पोहोचवायला जर आला असाल तर ह्या योजना नाही आहेत, या सर्वसामान्यांसाठी नाही आहेत योजना, तर सर्वसामान्यांसाठी होणाऱ्या योजना इथे यायला पाहिजेत, तरच गावाचा विकास होईल आणि उन्नती होईल. आज आम्ही ग्रामपंचायत म्हणून काम करतोय, पण ग्रामपंचायतला निधी जेवढा पाहिजे तसा नाही आहे. विकास आराखडा जरी करायला घेतला तर त्रुटी भरपूर आहेत. लोकांना वाटतं की ग्रामपंचायतमध्ये बसले आहे तर कामं होत नाहीत, पण त्रुटी एवढे आहेत ना तर भरपूरच आहेत त्रुटी. आज बचत गटांच्या गोष्टी जर केल्यात तर बचत गटांच्या क्रायटेरिया खूप आहे. तुम्ही म्हणणार प्रशिक्षण देऊया, पण प्रशिक्षण घ्यायला 60 वर्षाच्या वरती वयोमर्यादा आहे. कुठचं प्रशिक्षण योजना त्यांना घ्यायची आहे किंवा प्रशिक्षण घ्यायचं आहे, पण वयोमर्यादेमुळे त्यांना घेता येत नाही, बरोबर ना? बरोबर ना? म्हणजे वयोमर्यादेचा एक निकष येतोय, तिथे तुम्ही कुठेतरी अडकताय, मग ह्याच्यावर कोण बोलणार आहे? अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत साहेब. आपण करतोय, आपण आणलाय रथ, आम्ही स्वागतच करतोय, आम्ही हे करत नाही, आम्ही स्वागत करतोय, प्रत्येक गोष्टीचं स्वागत करतोय, पण स्वागत करतोय म्हणून प्रत्येक गोष्टी लादू नका तुम्ही नागरिकांवर. जर नागरिकांवर या प्रत्येक गोष्टी लादत गेलात ना तर त्याचा काही उपयोग नाही, आतून खोकळा होणार आणि तुम्हाला वाटणार आपण खूप काय काय केलं, पण ते काही केलेलं नसणार. नागरिकांना योजना पोचल्या जाणार नाहीये आणि जर पोचल्या असतील तर त्याचा काही ठराविक लोकच फायदा घेणार, सगळ्यांना त्याचा फायदा होणार नाहीये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.